आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा महा ब्रेकिंग न्यूजमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. गोकुळ चेअरमन पदाच्या निवडणुकीत मोठा ट्विस्ट आलेला आहे. ज्या शशिकांत पाटील चुयेकरांचं नाव गेले 8 दिवस आघाडीवर होतं, ते नाव आता अचानक बाजूला पडल्याचे एकूण खात्रीलायक वृत्त आहे. गोकुळच्या चेअरमनमध्ये नावेद मुश्रीफ यांचं नाव अचानक पुढं आलेलं आहे. आज सायंकाळी जिल्ह्यातल्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत नावेद मुश्रीफ यांच्या नावावर शिक्कामोर्तब झाल्याचे समजते. मुश्रीफ हे परदेशात गेले होते, त्यांना तातडीनं बोलावून घेण्यात आलेलं आहे. शुक्रवारी दुपारी 3 वाजता गोकुळच्या संचालक मंडळाची बैठक होत आहे आणि या बैठकीत नव्या अध्यक्षांची निवड होणार आहे. महायुतीचाच चेअरमन व्हावा असा आदेश राज्य पातळीवरून आला आणि त्यानंतर अचानक प्रचंड घडामोडी सुरू झाल्या. यातून काही नावं पुन्हा चर्चेत आली आणि यानंतर नावेद मुश्रीफ यांचे नाव जवळजवळ निश्चित झाल्याचे अतिशय खात्रीलायक वृत्त आहे. या निवडीवर शुक्रवारी दुपारी शिक्कामोर्तब होईल. मंत्री हसन मुश्रीफ, आमदार विनय कोरे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, आमदार सतेज पाटील यांच्यासह अनेक नेत्यांच्या उपस्थितीत काही नावावर चर्चा झाली आणि अखेर नावेद मुश्रीफ यांचे नाव निश्चित झाल्याचे समजते. त्यामुळे गोकुळच्या राजकारणात अचानक शेवटच्या दिवशी नवा ट्विस्ट आला आणि ज्या नावाची गेले 8 दिवस चर्चा सुरू होती ते नाव बाजूला पडल्याचे समजते. यामुळं गोकुळवर महायुतीची सत्ता आणण्यासाठी गेले काही दिवस जे काय प्रयत्न सुरू होते त्याला या निवडणुकीच्या निमित्ताने यश आल्याची चर्चा आहे. मात्र अजूनही उद्या निवड होईपर्यंत अजून बऱ्याच राजकीय घडामोडी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या एकूणच शेवटच्या दिवशी घडलेल्या घटनेने कोल्हापूर जिल्ह्यात गोकुळच्या नव्या चेअरमनविषयी प्रचंड उत्सुकता निर्माण झालेली आहे. रात्री बैठक झाली आणि या बैठकीत बराच चर्चा झाली. राज्य पातळीवरून काही आदेश आल्यामुळे जी काही नावं ठरली होती ती नावं मागं पडली आणि नावेद मुश्रीफ यांचं नाव अचानक पुढे आल्याचे समजते. त्यामुळे आता गोकुळच्या राजकारणात नेमकं नवीन काय याची उत्सुकता निर्माण झालेली आहे. उद्या या उत्सुकतेचा शेवट होणार आहे. धन्यवाद.